नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी आपला मित्र गोरखनाथ येवले. तर मित्रांनो, मी गोरखनाथ येवले शेतीपूर्वक गावरान कुक्कुटपालन करत आहोत. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनायचा मुद्दा असा की गावरान पक्षी, गावरान पक्षावर भरपूर ब्रेड आलेले आहेत मित्रांनो. पण याची एक खासियत आहे. ह्या गावरान पक्षाची खासियत काय आहे की हे 100 पैकी यांची टक्केवारी किती आहे अंडे देण्याकरता. तर आपण 1-1.5 वर्ष व्हायला लागले मित्रांनो, 1.5 वर्ष काही झाले नाही आपण कुक्कुटपालन करत आहोत. तर एक आपला अनुभव आहे आपल्याला आलेला, तर ते अनुभव एक मी तुम्हाला एक तुमच्यापुढे सांगायचा प्रयत्न करीत आहे. तर काय आहे, ह्या पक्ष्यांना जर खायची सुविधा व्यवस्थित जर असेल, यांना व्यवस्थित यांचं नियोजन असेल तर 100 पैकी 30-35 अंडे निघू शकतात. जर आपल्या पक्ष्यांना क्वालिटी बाज खाद्य, त्यामध्ये थोडंफार कंपनीचं फीड भेटतं ते जर दिलं आणि हिरवा चारा समजा दिला तर अंड्यामध्ये वाढ होऊ शकते. पण जर आपल्या पक्ष्यांना खाद्यामध्ये थोडीफार कमी जास्त हलगर्जीपणा झाला आपल्याकडून ना, तर काय होते, अंडे पाहिजे असे निघू शकत नाहीत. कारण की त्यांची जर खाण्याची सुविधा जर चांगली केली तरच आपल्याला हा व्यवसाय पुरू शकतो आणि चांगलंच खायला द्यायला पक्ष्यांना पुरतं आहे. कारण की खराब खायला द्यायला काय अर्थ नाही त्याच्यात. कारण की आज हे पक्षी आहेत ना मित्रांनो, हे गावरान पक्षी आहेत. तर मला सांगायचं एवढंच की काही मी व्हिडिओ बघितले, काही जणांचं म्हणणं असं आहे की बाबा 100 जर पक्षी असतील तर 40-50 अंडे निघू शकतात. मित्रांनो, हे असं नाही होऊ शकत, कारण की गावरान पक्षाला एवढी टक्केवारी नाही आहे. लय तर लय आपल्या गावरान पक्षाला खाद्याचं व्यवस्थापन जर चांगलं असेल तर 30-35 100 पैकी अंडे निघू शकतात, याच्या पुढे काय जाऊ शकत नाही. हे आपला अनुभव एक सांगितला आहे तुम्हाला मी, कारण की हे गावरान पक्षी दुसऱ्या क्रॉस पक्षासारखे अंडे जास्त दिवस देऊ शकत नाही. तुम्हाला सांगतो की खूड झालेली पक्षी आहे आपल्या हातामध्ये, खूड झालेला आहे. कारण की फक्त 15 अंडे देते मित्रांनो हा पक्षी आपल्याजवळ. आम्ही याची खासियत पाहिली, हिनं आपल्या इकडे एक छपरी आहे, त्या छपरीवरती अंडे दिलेले आहेत मित्रांनो. त्याच्यामुळं आम्हाला ॲक्युरेट 2 वेळेस आम्ही याला जागेवर पकडलेलं आहे अंडे देताना बाहेर. त्याच्यामुळं आम्हाला मेळ लागलेला आहे की हा गावरान पक्षी ओरिजिनल आहे. तुम्ही बघू शकता खूड झालेली आहे, हलकी पण लागते आणि खूड झालेला ही एक संकेत आहे मित्रांनो. हे जे कोंबडीचा तुरा आहे का, हे थोडासा खाली पडतो पक्षी खूड झाल्याच्या नंतर. तर काय आहे, हे आपला गैरसमज आहे की 100 पैकी 40, 50, 60 अंडे निघू शकत नाहीत. तुम्ही काही बी खायला द्या आपल्या पक्ष्यांना तरी 60% अंडे निघू शकत नाहीत. हे आपल्याला आलेला एक अनुभव सांगत आहे मी तुम्हाला. तुम्हाला कसं वाटतंय आणि हे गावरान कुक्कुटपालन करणं एवढं बी सोपं नाही. याच्यामध्ये प्रयत्न 100% जर केले तरच काहीतरी उरते, नाही तर काय आहे, खर्च केला 4-2 लाख रुपये आणि होत राहील, बघू आज नाही उद्या, असं बनवून नाही भागत. याच्यावर आजार यायच्या पहिले आपल्याला सतर्क राहणं लय गरजेचं आहे मित्रांनो. कारण की कसं आहे, आजार आल्याच्या नंतर जर आपण त्याला जर उपचार करायला गेलो तर त्यामध्ये 1-2 दिवस जातात. ह्या पक्ष्यांच्या काही एवढी म्हणजे एवढी काही यांच्यामध्ये ताकद नसते सहन करण्याची. यांना साधी सर्दी जरी झाली मित्रांनो तरी हे पक्षी मरू शकतात. ही एक अनुभव सांगतोय तुम्हाला. कुक्कुटपालन जर करीत असाल तर हे तुम्ही नक्की समजून घ्या. मी काय तुम्हाला व्हायरल व्हायसाठी नाही सांगत, एक मी माझा एक अनुभव मांडत आहे. कारण की 1-1.5 वर्षाचा अनुभव आहे आपल्याला. हे गावरान पक्षी आहेत आपल्याकडे आणि आपण हे 50 पक्षी आणले होते मित्रांनो. तर 50पासून आज आपल्याजवळ 500 प्लस पक्षी आहेत, लहान मोठे. आता आपल्याजवळ आज रोजी आपल्या फॉर्मवर कमीत कमी 100-200 नर पक्षी आहेत आणि बाकी या सगळ्या मादे पक्षी आहेत. आता काही अंडे वाढ व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, एका वर्षामध्ये 50पासून आपण 500 प्लस केल्या. आता ह्या चालू वर्षामध्ये आपण 500पासून किती करणार आहोत हे जर तुम्हाला बघायचं असेल तर आपलं यूट्यूब चॅनल आहे Gorakh Yevale या नावाने. या चॅनलला नवीन जर असाल तर फॉलो करा, कारण की इथून पुढे येणारे शेतीपूर्वक कुक्कुटपालन आहे मित्रांनो आपले. शेतीपूर्वक म्हणजे शेती बी बघतोय, 20 एकर जमीन बघतोय मित्रांनो मी इथं, आणि हे व्यवसाय पण चालू आहे. कारण की थोड्यातून लय मोठं करून नाही मित्रांनो, थोड्यातून 50 कोंबड्यापासून चालू केलेला व्यवसाय आपण हा. आपण 500 बी पिल्ले आणू शकत होतो, पण आपल्याला अनुभव नव्हता. त्या कारणाने आपण काय केलेलं आहे, हे जे पक्षी आहे का, हे पक्षाचं संगोपन आपल्या हाताने केलेलं आहे मित्रांनो. हे जे आज 50पासून 500 पक्षी झालेत आपले, हे तुम्ही बघू शकता. हे आपण स्वतः हाताने कोंबडी खाली अंडे उभायला टाकून स्वतः ह्या पिल्ल्याचं संगोपन केलेलं आहे. आणि इतक्या इतक्या संकटातून हे 500 पक्षी काढलेले आहेत मित्रांनो. गेल्या काही दिवसामध्ये मे महिन्यामध्ये इतके टेम्परेचर वाढलं होतं, भरपूर टेम्परेचर वाढलं होतं मित्रांनो. आपल्याकडे काय सुविधा नव्हती, काय नव्हती. एकदम गावठी पद्धतीनं आपण एकदम गावठी म्हणजे काहीच नाही, यांना सावली पण नव्हती. आम्ही नेटची सावली केली आणि त्याच्यावर पाणी मारीत इतकं की पक्ष्यांना मे महिन्यामध्ये लय हिट झाली. आणि त्याच्यातून हिटतून इकडून तिकडून सावरून ते का नाही की लगेच अवकाळी पाऊस इतका झाला मे महिन्यामध्ये की भरपूर पाऊस झाला. त्यामध्ये मित्रांनो आमचे 200 पक्षी पिल्ले म्हणजे गेले, आमच्या हाती नाही लागले, कारण की आम्ही वाचू शकलो नाहीत. नाही तर आमचे आज रोजी आमच्याकडं 600 प्लस पक्षी होते मित्रांनो. आमचे 200 पक्षी केवळ या निसर्गापायी गेलेले आहेत. तर आम्ही वाचू शकलो नाही त्यांना, तरी बी आम्ही यांना 17,000चं एका दिवसात मेडिसिन आणलं म्हणून हे आमचे आज 500 पक्षी आहेत आम्हाला आज. कारण की याच्यात मेडिसिन बी लागतं. कारण की आपली काय गैरसमज की गावरान पक्षी आहे, उकंडरला पक्षी आहे, हे गैरसमज डोक्यातून काढून टाकायचा. कारण की वातावरण चेंज झालं की ह्या पक्ष्यांना सर्दी होती, ताप येते, काही बी होतं. यांच्या ह्या पक्षावर आपल्याला रोजचे रोज रोजचे रोज एक चक्कर का होईना पण मारावं लागते, सकाळी किंवा संध्याकाळी. कारण की कुठला पक्षी खातोय किंवा गुंगलेला आहे, लगेच लक्षात येतं मित्रांनो. एखादा पक्षी जर आजारी असेल ना, तर पक्षी काय करतोय, खाली पंख सोडून उभा राहतो. त्यामुळं आजारी पक्षी ओळखायला काय एवढा अडचण नाही. पण करताना कुणी बी करा, माझी इच्छा आहे कुणी बी करा, कुणीही पुढे जावा, काही अडचण नाही. लय सोपा जर पाहायला गेलं तर याच्यासारखा सोपा व्यवसाय कुठला नाही. पण काय आहे, 100% मेहनत आहे. आपल्याला 100% प्रयत्न जर केले तर यश हे 100% येऊ शकतं आहे आपल्याला. कारण की आपली मेहनत बी तेवढी प्रामाणिक पाहिजे, नाही तर उगाच आणायचे 500 पिल्ले आणि नुसता देखावा करायचा, याच्यात काही मतलब नाही मित्रांनो. याच्यामध्ये आपल्याला पिल्लू जन्मल्यापासून ते पिल्लू अंड्यावर पक्षी येईपर्यंत आपल्याला त्याच्यात विचार करायचा आहे. त्या दिवशी आपण सक्सेस होणार आहोत. नाहीतर काय नाही, आणलं टाकलंय खायला, टाकलंय पाणी, आज हे औषध दिलंय, नाही नाही नाही, हा विषय नाही. यांचं संगोपन लेकरासारखं करावं लागतं, लेकरासारखं, तर हे कुठेतरी हाती लागते. आम्ही 50पासून आज 500 पक्ष्यावर आहोत. लहान मोठे आमच्याकडे 500 पक्षी आहेत. तर आता आमचं स्वप्न आहे, आता आमच्या हाताला काय यश लाभ होतं आहे काय नाही आपण बघू. इथून पुढे प्रयत्न चालू आहे. आता आम्ही वाढवलेला आहे. इथून मागे आम्ही एक वर्षभर 2 गुंठे जाग्यातच 500-600 पक्षी केले. ते जाग्याच्या अभावी, निसर्गाच्या अभावी आमचे 200 पक्षी मरण पावलेले, तरी बी आज आमच्याकडे 500 प्लस पक्षी आहेत मित्रांनो. आम्ही प्रयत्न केलेले आहेत, तर आमच्या हाताला यश आज आज रोजी बी असल्यासारखं असं आम्हाला वाटतं. आज आता आम्ही ह्या चालू वर्षामध्ये मित्रांनो, आता ह्या एक वर्षामध्ये आज आमचे स्वप्न आहेत फक्त तेवढे आम्ही पक्षी वाढायचे प्रयत्न करणार आहोत. कारण की आपल्याला एकदम गावठी पद्धतीनं आणि कारण की गिऱ्हाईकाला बी दोन पैसे शिल्लक देतात आपल्याला, त्यांना बी त्यांची चव बी त्यांच्या पैशाप्रमाणे मिळाली पाहिजे. हे माझे स्वप्न आहे. दोन पैसे कमी पण गिऱ्हाईक गॅरंटीवर आलं पाहिजे आपल्याकडं. उगाच क्रॉस पाळायचे आणि क्रॉस द्यायचे हे आपल्याला करायचं नाही. कारण की आपण हे घरी कोंबडी घालून उभवलेले पिल्ली ती हे स्वतः ब्रँड तयार करतो आपण इथे. त्याच्यामुळं आपण खात्रीशीरच गिऱ्हाईकाला बी व्यवस्थित माल देणार.
तर मित्रांनो, कुक्कुटपालन करत असताना असताना ना तर नियोजन लय महत्त्वाचं आहे. कारण की कसं आहे, थोडंफार जर चुकलं ना तर लय मोठी हानी होती. त्याच्यामुळं सतर्क राहायचं आणि प्रयत्न आपले चालू ठेवायचे. कारण की आपण प्रयत्न जर चालू ठेवले तर अडचण येऊ शकत नाही, काहीच होऊ शकत नाही. आणि कोणी बी करा, याच्यात शिक्षण आणि अनपढ याच्यामध्ये काही फरक नाही. तुम्ही काही नाही शिकलेला माणूस बी करू शकतो, कोणी एखादे ताई पण करू शकते, कोणी बी, आता कोणी बी महिला बी करू शकते, काही अडचण नाही. आणि याच्यामध्ये प्रॉफिट आहे मित्रांनो. जर प्रयत्न केले तर नक्कीच आपलं घर परिवार चालू शकतो. शेतीला जोडधंदा शेतकऱ्यांनी करायला पाहिजे. आणि शेतकरी मित्राला जोडधंदा जर असला, दोन पैसे याचे जर मिळाले, खत भेटते मित्रांनो. हे जर केलं तर याच्यापासून आपल्या शेतीला खत पण भेटू शकते. त्याच्यामुळे हे शेतकरी बांधवांनी करायला पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे. ज्याला ज्याला आपला व्हिडिओ आवडला त्यांनी फॉलो करा, ज्याला नाही आवडला त्यांनी पुढे ढकलून द्या. तर थांबतो, धन्यवाद.